तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, आज आपण एका स्मॉल कॅप कंपनीबद्दल चर्चा करणार आहोत, ज्याचं नाव आहे Technopack Polymer Limited. सो मित्रांनो, ह्या कंपनीने वन रेशो वनचा बोनस देण्याचं ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे आणि ह्याच्यासाठी जी काय रेकॉर्ड डेट आहे ते रेकॉर्ड डेट असणार आहे मित्रांनो सत्तावीस जानेवारी. यस मित्रांनो, जर सत्तावीस जानेवारीच्या अगोदर तुमच्याकडे तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये हे स्टॉक्स असतील सो डेफिनेटली तुम्हाला वन रेशो वनचा ह्या ठिकाणी बोनस ह्या ठिकाणी ऑफर होणार आहे. सो ह्याविषयीच आपण चर्चा करू की ही जी कंपनी आहे ती बोनसच्यासाठी किंवा बोनस मिळवण्यासाठी आपण ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये खरेदी केली पाहिजे का आणि मित्रांनो कशा पद्धतीचे बेनिफिट्स आपल्याला लॉंग टर्ममध्ये मिळू शकतात ह्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण मित्रांनो तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. सो चला जास्त वेळ न दवडता सरळ आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो सर्वप्रथम आपण हे पाहूया की कंपनी करते काय. सो बघा, थोडक्यात ह्या ठिकाणी येथे सांगण्यात आलेलं आहे कंपनी काय आहे, ह्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरर आहे, म्हणजे C C M M caps and closures. म्हणजे थोडक्यात काय, ज्या काही बॉटल्स असतात आणि ज्या काही प्लास्टिकच्या बॉटल्स असतात ज्याच्यात आपण पाणी भरतो किंवा काही शीतजल म्हणा किंवा शीतपेय ह्या ठिकाणी पॅक केली जातात, त्या बॉटल्स बनवली बनवणारी कंपनी आहे आहे. आणि त्याचसोबत मित्रांनो त्यांच्या ज्या काही कॅप्स आहेत त्या कॅप्ससुद्धा मित्रांनो ही कंपनी काय करते, बनवते. आता ह्यांच्या वेबसाईटला जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता, त्यावर तुम्हाला अंदाज येईल की कंपनी नेमकं काय करते. अशा पद्धतीच्या ज्या काही बॉटलच्या कॅप्स आहेत त्या बॉटलच्या कॅप्स ह्या ठिकाणी बनवण्याचं काम कंपनी करते. त्याचसोबत मित्रांनो ह्या ठिकाणी ज्या काही बॉटल्स असतात, ज्या काही बॉटल्स असतात मित्रांनो त्या पहिल्यांदा अशा शेपमध्ये असतात. ओके, त्याच्यानंतर काय केलं जातं, त्यांना मित्रांनो हीट देऊन काय केलं जातं, त्या बॉटल्स काय केल्या जातात, फुगवल्या जातात. ओके, सो अशा पद्धतीच्या मित्रांनो ज्या काही बॉटल्स आहेत आणि ज्या काही कॅप्स आहेत त्या बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचा बिझनेस यांचा आहे. सो आता आपण बघूया की ह्याचे फंडामेंटल्स कसे आहेत मित्रांनो. सो मित्रांनो बघू शकता त्रेचाळीस कोटींचं ह्या ठिकाणी मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे काय कंपनी एक स्मॉल कॅप कंपनी आहे. तर तुम्हाला आतापर्यंत कळालंच असेल, स्मॉल कॅप म्हणणंही चुकीचं आहे मित्रांनो, ही एक मायक्रो कॅप कंपनी असं तुम्ही म्हणू शकता. चव्वेचाळीसचा ह्या ठिकाणी पी आहे. आता चव्वेचाळीसचा पी मित्रांनो अर्थातच हाय आहे, कारण बघा पंधरा ते वीसच्या दरम्यान जर स्मॉल कॅप कंपनीचा पी असेल तर त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण चव्वेचाळीसचा पी मित्रांनो काय होतो, एका स्मॉल कॅप कंपनीसाठी किंवा एका मायक्रो कॅप कंपनीसाठी खूपच जास्त ह्या ठिकाणी हाय होतो. म्हणजे बघा पी म्हणजे काय असतो, प्राइस टू अर्निंग रेशो. म्हणजे सपोज करा तुम्हाला एक रुपये मिळवायचा आहे किंवा कंपनी सपोज करा एक रुपयाचा अर्निंग किंवा एक रुपयाची मिळकत तुम्हाला वर्षाकाठी देते, तर त्या बदल्यात तुम्हाला किती रक्कम ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावी लागते, त्याला म्हटलं जातं प्राइस टू अर्निंग रेशो. म्हणजे आता सपोज करा कंपनीची अर्निंग एक रुपये आहे तर ह्या ठिकाणी पी जो रेशो आहे तो चव्वेचाळीस आहे, म्हणजे तुम्हाला चव्वेचाळीस रुपये ह्या ठिकाणी गुंतवावे लागतील तेव्हा कुठे तुम्हाला एक रुपयाची अर्निंग ह्या ठिकाणी होणार आहे. सो अर्थातच मित्रांनो हा पी जो आहे तो खूप जास्त हाय आहे. जनरली स्मॉल कॅप आणि मिड कॅप कंपनीच्या बाबतीत मी तुम्हाला नेहमी म्हणतो की पी जो असतो तो मित्रांनो एक पंधरा किंवा वीस ह्या दरम्यान ह्या ठिकाणी असायला पाहिजे. त्याच्यापेक्षा जर खाली मिळत असेल सो डेफिनेटली एक चांगली गोष्ट आहे, तुम्ही त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी अनुक्रमे मित्रांनो आठ पॉईंट पस्तीस आणि पाच पॉईंट सहासष्ट टक्के आहे. म्हणजे वर्षाकाठी आठ पॉईंट पस्तीस टक्क्यांचा रिटर्न कंपनी ह्याच्या कॅपिटलवरती म्हणजे जे काही भांडवल गुंतवलं आहे त्यावरती कमवते आणि रिटर्न ऑन इक्विटी म्हणजे पाच पॉईंट सहासष्ट टक्क्यांचा आहे.
पर शेअर मित्रांनो कंपनी काय करते पाच पॉईंट सहासष्ट टक्क्यांचा रिटर्न ह्या ठिकाणी देत आहे आपल्या इन्व्हेस्टर्सना. चला आता आपण बघूया मित्रांनो कंपनीचा इतर परफॉर्मन्स ह्या ठिकाणी आपल्याला काय सांगतोय. आता जर तुम्ही इतर कंपॅरिझन कंपनीशी मित्रांनो कंपॅरिझन केलं ह्या कंपनीचं, सो डेफिनेटली पी मित्रांनो ह्या ठिकाणी थोडासा रिजनेबल व्हॅल्यूवरती असं आपल्याला दिसतोय, पण तरीसुद्धा मित्रांनो एक मायक्रो कॅप कंपनी, ही स्मॉल कॅप कंपनी पण नाही आहे मित्रांनो, ही एक काय मायक्रो कॅप कंपनी आहे. आता ज्या इतर कंपनी आहेत ह्याच्यापेक्षा त्या ह्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठ्या आहेत, त्यामुळे त्यांचा पी हाय असणं साहजिक आहे. पण ह्या कंपनीचा पी मित्रांनो खूप जास्त आहे, कारण त्रेचाळीसचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे त्रेचाळीस कोटींचा, म्हणजे एक मायक्रो कॅप कंपनी ही बसते, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी म्हणणं ह्याला चुकीचं आहे. आणि मायक्रो कॅप कंपनीच्या दृष्टिकोनातून चव्वेचाळीसचा पी हा अत्यंत हाय आहे. आता प्रॉफिट जो आहे मित्रांनो ऑपरेटिंग प्रॉफिट, तो ह्या ठिकाणी तुम्ही जर पाहिलात तर तुम्ही बघू शकता दोन हजार चोवीसमध्ये जो काही सॉरी हाफ इयरली आपण रिझल्ट बघतोय, आपण डायरेक्टली काय करूया ह्या ठिकाणी प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटवरती येऊया, म्हणजे गोष्टी आपल्याला क्लिअर होतील. आता तुम्ही बघू शकता मार्च दोन हजार चोवीसमध्ये मित्रांनो ऑपरेटिंग प्रॉफिट तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटींचा आहे. ओके, आणि जर नेट प्रॉफिट बघितला एक पॉईंट तेरा कोटींचा ह्या ठिकाणी नेट प्रॉफिट आहे. आता मागील वर्षापेक्षा मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये जो काही प्रॉफिट होता त्याच्यापेक्षा प्रॉफिट मित्रांनो ह्या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये अर्धा होता. आता सध्या ह्या वर्षाचा म्हणजे ह्या फायनान्शियल इयरचा प्रॉफिट किती अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा प्रॉफिट आहे. कंपनीची एक गोष्ट चांगली आहे की कंपनीचा मित्रांनो जो काही प्रॉफिट आहे तो ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहे, म्हणजे निगेटिव्ह प्रॉफिट ह्या ठिकाणी नाही आहे. आता बॅलन्स शीटचा जर विचार केला तर तुम्ही बघू शकता पाच पॉईंट चाळीस कोटींचे मित्रांनो काय ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल आहे, तेरा पॉईंट सदुसष्ट कोटींचे रिझर्व्स आहेत आणि पाच पॉईंट अठ्ठावीस कोटींचे मित्रांनो काय कंपनीवरती कर्ज आहेत. इन्व्हेस्टमेंटचा जर विचार केला तर झिरो पॉईंट पस्तीस म्हणजे पस्तीस लाखांच्या ह्या ठिकाणी काय कंपनीवरती इन्व्हेस्टमेंट्स आहेत. आता मागील वर्षी ह्या ज्या काही इन्व्हेस्टमेंट्स होत्या त्या दोन पॉईंट शहाऐंशी कोटींच्या मित्रांनो काय होत्या इन्व्हेस्टमेंट्स होत्या, आता त्या कमी झालेल्या आहेत. आता इतक्या इन्व्हेस्टमेंट्स कमी का झाल्या ही सुद्धा एक शंकेची बाब आहे. कदाचित कंपनीने त्या ज्या काही इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्या विकल्या असाव्यात काही गोष्टी भागवण्यासाठी किंवा कर्ज वगैरे कमी करण्यासाठी. ओके, असंही ह्या ठिकाणी काय आहे आपण म्हणू शकतो. ओके, चला आता आपण नेक्स्ट बघूया. आता नेक्स्ट ह्या ठिकाणी गोष्टी आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतायत. आता जर आपण बघितलं share holding pattern, so definitely त्र्याहत्तर पॉईंट छप्पनचा मित्रांनो शेअर होल्डिंग आहे आणि प्रॉमोटरची होल्डिंग आहे आणि सव्वीस पॉईंट पंचेचाळीसची पब्लिक होल्डिंग आहे. डी I आणि एफ आय ह्या जे काही दोन कंपनीज आहेत मित्रांनो त्या ह्या म्हणजे ह्या काही दोन ज्या एंटिटीज आहेत त्या ह्यातून काय आहेत मित्रांनो मिसिंग आहेत. सो ह्या ठिकाणी स्टॉक अत्यंत रिस्की आहे, फंडामेंटली ठीकठाक स्टॉक आहे, पण ह्या ठिकाणी रिस्क पण तितकी जास्त आहे, कारण एक मायक्रो कॅप स्टॉक आहे, कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज काही जास्त ह्यांना विशेष असा नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज, गव्हर्नमेंटच्या प्लास्टिक विषयीच्या पॉलिसीज मित्रांनो कधीही बदलू शकतात. आणि चौथी गोष्ट ही आहे मित्रांनो की ह्या ठिकाणी कंपनीला मार्केटमध्ये आता जे काही कर्जांचा आकडा आहे कंपनीवरती तो भविष्यामध्ये वाढू शकतो, कारण हा बिझनेस असा नाही की ज्याच्यामध्ये ह्यांना कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज आहे, त्यामुळे कर्जांचा आकडा भविष्यामध्ये वाढू शकतो. आता जर बोनस मित्रांनो ह्या ठिकाणी मिळाला असेल तर बोनस मिळाल्यानंतर स्टॉकचं जे काही प्राईस आहे ते ह्या ठिकाणी होईल चाळीस रुपये. ओके, चाळीस रुपये तीस पैशांच्या आसपास या ठिकाणी स्टॉकचं प्राईस होईल. म्हणजे काय होतं मित्रांनो, प्राईस अर्ध होतं, ॲडजस्ट होतं प्राईस. ओके, सो जर हाच रेट राहिला बोनसपर्यंत तर ह्या ठिकाणी डेफिनेटली प्राईस काय होणार आहे, ॲडजस्ट होणार आहे. सो ह्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची आहे का? सो डेफिनेटली इन्व्हेस्टमेंट करू शकता मित्रांनो, पण Your own risk, on your own risk. कारण का मित्रांनो, स्टॉक खूप जास्त काय कमी मार्केट कॅपिटलायझेशन असलेलं आहे, त्यामुळे जर ह्या ठिकाणी डाऊन ट्रेंडमध्ये हा स्टॉक जायला सुरुवात झाली मित्रांनो, सो डेफिनेटली चाळीस चाळीस पन्नास पन्नास टक्केसुद्धा मित्रांनो इझिली आपल्याला फॉल ह्या ठिकाणी पाहायला मिळतो. इव्हन काही काही मायक्रो कॅप स्टॉक्स असे असतात ऐंशी ऐंशी टक्के मित्रांनो वन साईड पडतात. ओके, सो इतकी रिस्क घ्यायची जर तुमची कॅपॅसिटी असेल सो डेफिनेटली ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण जनरली जर मला विचाराल तर ह्यामध्ये मला कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज दिसत नाही आहे. त्याचसोबत मित्रांनो मला ह्या ठिकाणी काही ग्रोथ ह्या बिझनेसमध्ये दिसत नाही आहे, त्याच्यामुळे मी ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं शक्यतो अवॉइड करेन. शेवटी तुमचा निर्णय आहे, तुम्हाला ह्या बाबतीत काय करायचं आहे. अगेन कोणतीही बाईंग किंवा सेलिंग रिकमेंडेशन नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.